तर सध्या काय झोपलं का फिरून आली या ह्याच ठिकाणी होते. सूरज कोकण दिंडी आली. कलाकार सुद्धा सध्या इकडं पाहिलं मार्केटमध्ये घेता येते.
मार्केटमध्ये आहे, पण हे आता कसं आहे, या लोकांनी स्वतः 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 बनवलेलं आहे.
नाही, इथं नसेल, स्वतः बनवलेलं का?
हो.
नाही, हे जर मार्केटमध्ये उपलब्ध असेल तर नाव लिहून देतो, तर आम्हाला मिळू शकेल का?
मार्केट मार्केटमध्ये आहे तसे. आता मला पण सांगता.
माझं नाव नेहा तावडे. आम्ही यांच्याच ग्रुपमधले आहोत. म्हणजे ऍक्च्युली आमचं आता हे दुसरं वर्ष आहे. पहिलं वर्ष दोन हजार बावीस मध्ये होतं. मागच्या वर्षी आम्हाला नाही येता आलं काही कारणास्तव, पण हुरहुर होती मनामध्ये की आम्ही नाही येऊ शकलो, पण यावेळी ती पूर्ण झाली.
अ, मला एक असा वेगळा प्रश्न विचारतोय. बहुतेक कुटुंबामध्ये आपल्या आई वडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा करायला हल्लीच्या पिढीतील अ, ज्या महिला आहेत त्या कुचराई करताना दिसतात. अनेक ठिकाणी अशी उ- उदाहरणं दिसतात की आपल्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवलं जातंय आणि अशा या अ, जमान्यामध्ये तुम्ही सुशिक्षित असून ही सेवा वारकऱ्यांची करताय, तर नेमकं काय तुम्हाला अनुभूती आली म्हणून तुम्ही ही सेवा करतात वगैरे?
याचं उत्तर ऍक्च्युली शब्दात देणं पॉसिबलच नाहीये, कारण ती जी फिलिंग किंवा ती जी भावना आहे ती खरंच शब्दात नाही बोलू शकत. म्हणजे मीच असं नाही, म्हणजे आमच्यावर जे लोक आम्ही जे काय करतो आहोत, आम्हाला जे काय आशीर्वाद देतात हे लोक, आमच्यासाठी तेवढंच खूप आहे. आणि ह्याचा आनंद खरंच कुठच्या शब्दात बोलण्यासारखा नाहीये. आणि
तुमच्या या अ, सेवे अ, म्हणजे सेवेचं वृत्त आहे याच्याकडे बघून अ, ह्या अ, वारकरी कुटुंबामधल्या ज्या महिला असतील त्यांनी थोडं तरी घेऊन जावं की बाबा किमान आपल्या सासू सासऱ्याचे आई वडील असेल यांची तर.
आता माझ्या घरी सगळे वारकरी आहेत. हे माझे दीर आहेत लहान, त्यांनी पंधराव्या वर्षी माळ घेतलेली आहे.
अरे छान छान.
माझे सासू सासरे माळकरी आहेत. आणि आम्ही घरात म्हणजे आमच्या घरात तेच वातावरण आहे, त्यामुळे आम्हाला या सगळ्याची आवड आहे बेसिकली. त्यामुळे आम्ही कुठच्याही म्हणजे जेव्हा ह्या तर मेन आहेत, पंधरा वर्ष करतायत, पण त्यांनी सांगितल्यानंतर आम्हाला कुठेही असं नाही वाटलं की आम्ही कधी जाऊन हे सगळं करू. एकच वर्ष आलो आणि दुसरे वर्ष नाही बाबा आता जायचं आहे. आणि शक्यतो माऊलींच्या कृपेने आम्ही पुढचे प्रत्येक वर्ष येऊ, हे एवढाच आशीर्वाद बस, बाकी.
माऊली बोला, आता तुम्हाला ह्या सेवेबद्दल काय वाटतंय? तुमची सेवा करताय ते?
नाही, चांगली सेवा आहे यांची. यांच्यामुळे तर वारकरी लोकांनी व्यवस्थित चालणं चालणं होतं आहे वारकरी लोकांचं. पाय चोळतात ते, गोळ्या देतात खायला, औषधं देतात, त्यांच्यामुळं लोकांचं बरं होतं आहे.
माझं नाव माधवी महेश घाट, मी विरारवरून आले. मी पहिल्यांदाच या वारीसाठी खूप मनापासून वाटत होते की आपण जावं या वारीसाठी. खूप हा आनंद असा आहे की न भूतो न भविष्य असा हा आनंद आहे. सेवा करणं म्हणजे आपण प्रत्यक्ष आपल्या आई वडिलांची सेवा करतो असं वाटतं की आपण परमेश्वराच्या जवळ नाही जाता आलं पांडुरंगाच्या, पण ज्या वारकऱ्यांनी चा-, चालून आपला प-, प्रवास करतात पांडुरंगाची सेवा केली वाटतं की आपण त्या पांडुरंगाच्या लीन झालो असं वाटतं. खूप मनापासून वाटतं की खरंच आजची आपली ही वारी सफल झाली की यांची सेवा केली आपण मनापासून काहीतरी.
खूप मनापासून ते एवढा न काही द्वेष नाही, कसला राग नाही, काही एकदम मन मीन मन मिळवून सगळी लोक आपल्या आनंदात आपला सहभागी होतात. हे खूप आहे आनंदाचे डोळे आनंद तरंगे.
वा माऊली मा, छान छान.
माऊली रामकृष्ण हरी.
असं
सर्वजण Mauli Charitable and Medical Trust मुंबईचा जे आहे, ती नेमकी ह्या वारीच्या अ, वाटचालीमध्ये काय नेमकी सेवा देताय तुम्ही, नेमकं काय तुमचं प्रयोजन आहे, काय करतात तुम्ही ते सांगा. आपलं नाव सांगा आणि सोबत.
अ, माझं नाव डॉक्टर प्रांजल विकास निनावे. सर्वप्रथम सर्वांना जय हरी माऊली. अ, Mauli Charitable Trust अ, खूप चांगलं आहे, आरोग्य सेवा करतं, अन्नदान करतं. मला खरंच माझं सौभाग्य आहे की मला या ट्रस्टमध्ये वारकऱ्यांची सेवा करायला भेटते आणि वारकऱ्यांची सेवा हीच ईश्वराची सेवा, म्हणून मला खूप छान वाटते. आणि thank you thank you Mauli trust की मला हा सौभाग्य भेटला, की माझं एकदम सौभाग्यच भरलं.
अ, वारीमध्ये हा अ, तुम्ही कितवा म्हणजे कितवी वारी आहे तुमची?
हा हा माझा पहिलाच वर्ष आहे, पहिलाच अनुभव आहे.
पहिलाच अनुभव
पहिलाच अनुभव मला खूप छान भेटला, मी खूप खुश आहे.
छान आहे. बोला.
नमस्कार.
हा,
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. आपलं Mauli Medical Trust and Charitable Trust हे मागील बत्तीस वर्षापासून पंढरपूर वारीमध्ये आपली सेवा देत आहे, मोफत मेडिकल सेवा देत आहे. या माऊली मेडिकल ट्रस्टने मला या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार करतो आणि अशीच सेवा अगणित वर्षांसाठी चालू राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नाही, जनरली डॉक्टर हा एका हॉस्पिटलमध्ये अ, जे हल्ली बहुतेक कमर्शियल झालेले आहेत, तिथं सेवा जी करतात आणि ह्या सेवेमध्ये तुम्हाला नेमकं काय अनुभूती, वेगळं काय वाटलं ते?
जेव्हा इथं सेवा दिल्यानंतर माऊलीच्या मुखावरचा जो आनंद आहे तो आनंद कोणत्याही कमर्शियल हॉस्पिटलमध्ये सेवा करून मिळत नाही. हा आनंद फक्त इथेच मिळतो बस.
तुमची वारी किती आहे?
हे पहिलीच आहे.
छान. कोण बोलणार? सगळे बोलणार आहे कोण? ठीक आहे. पुढे गेले साहेब.
पंढरपूरच्या वारीसाठी सर्वांना शुभेच्छा देतो. आज आम्ही इथे Mauli Charitable and Medical Trust मुंबईकडून सगळे डॉक्टर्स इथे समर्पित भावनेने सेवा करीत आहोत. त्याकरिता आम्हाला सर्वांनी जी मदत केली त्यासाठी आम्ही धन्यवाद करतो. आम्ही वेगवेगळ्या रूपाने इथे मेडिसिन वाटप झाला, त्यानंतर इथे ड्रेसिंग सुरू झाली, तिथे चष्म्याचे काही नंबर वगैरे चेकअप करणं सुरू आहे. त्याचप्रकारे आम्ही ज्या ज्या आम्हाला सुविधा देता येतील, अन्नछत्र झालं आमचं परवाच्या दिवशी जेजुरीला, सासवड येथून सुरुवात केलेली होती आम्ही, त्यानंतर जेजुरीला आज आम्ही इथे आलेलो आहे आणि समोर अगणित आमची पंढरपूरपर्यंत ही वारी सुरू राहणार. आणि ही वारी ही फक्त आनंद आनंदाची वारी नसून ही प्रत्येकासाठी आरोग्यदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या योग्य वारी राहील, हीच आमची सगळ्यांना शुभेच्छा आणि येणाऱ्या एकादशीसाठी सर्वांना आजच शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
माऊलींच्या इच्छा खातीर मी बोलायचा प्रयत्न करते माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात. रामकृष्ण हरी सर्वांना. माझं नाव डॉक्टर विद्या राजू फुंदे. इथे वारकऱ्यांसाठी आम्ही एक तारखेपासून अ, दिवस रात्र सेवा करीत आहोत आणि आम्हाला ह्या सेवेचा खरंच खूप आनंद आहे आणि एक आम्हाला वेगळ्या प्रकारचा आयुष्यभरासाठी एक चांगला अनुभव मिळतोय, जो आम्ही आयुष्यभर आमच्यासाठी जीवनपुंजी म्हणून कामाला येणार आहे.
ठीक आहे, तुमच्या अ, सेवेबद्दल तर
रामकृष्ण हरी.
आमच्या ग्रुपमधले
ठीक आहे, तुम्हाला आनंद मिळतोय वैयक्तिक असं आपण समजूया, पण एवढा मोठा हा जो सोहळा आहे तिथे लाखाच्या संख्येमध्ये दिवस रात्र चालतच असतात, लोक चालत असतात आणि या सोहळ्याबद्दल अति काही विद्वान लोक पण असं जे अ, टीका टिप्पणी करतात की काय या कामधाम सोडून हे लोक करतात, हे काय बरोबर नाहीये, अशा लोकांना तुम्ही काय सांगा? तुम्ही
अशा लोकांना चार लोक क्या कहेंगे उसका हमें सोचना नाहीये. आपल्या मनाला काय वाटतं, आपल्या मनात काय हे करा. निस्वार्थ प्रेमाने, निस्वार्थ मनाने आपण काम करत राहायचं, लोकांची सेवा करत राहायची. वरती बघणार आहे पा- पांडुरंग बघणार आहे, आपण कोण आहे मग त्यांच्या लोक बोलणारच आहेत. आपण सोडून जायचं, आपण आपल्या पद्धतीने चालायचं, बाकी काहीच नाही. रामकृष्ण.
हे सिनियर डॉक्टर आपले डॉक्टर, बोला सर, बोला बोला, तिथून बोला बोला.
डॉक्टर विजय मेस्त्री.
Mauli Charitable Trust आणि मेडिकल ट्रस्ट आमची गेली एकोणीसशे ब्याण्णवपासून कार्यरत आहे आणि गेली एकवीस वर्ष आणि माझी ही गे जवळजवळ विसावी वारी असेल बहुतेक.
कुठे गेले माणूस?
दरवर्षी आम्ही इथे आपल्या वारकऱ्यांची सेवा करतो आणि त्यांना औषधांचा एक मोफत सेवा आम्ही देतो. Yes, thank you.
Parmeshwar Shinde अ, गेली पंधरा वर्ष माऊली चॅरिटेबल ट्रस्ट बरोबर कार्यरत आहे. अ, आमचे सर डॉक्टर मोहिते यांच्यावर गेली पंधरा वर्षापासून मी अ, लोणंद ह्या गावी सेवा द्यायला येतोय आणि गेली पंधरा वर्ष अविरत तिथे येतोय. कोविडचं एक वर्ष सोडलं तर कंटिन्यू सेवा देतोय आणि माऊली ट्रस्टचं एक अ, सुंदर काम आम्ही गेली कित्येक वर्ष करतोय आणि सगळ्यांच्या सहकार्याने आणि दरवर्षी एरला कॉलेज याच्या सहकार्याने आमचं काम फार अतिशय छान सुंदररित्या चाललेलं आहे. ह्या वर्षी आणि गेले पाच सहा वर्ष आमच्याबरोबर स्वामींच्या पादुका पण येत आहेत आणि त्या स्वामींच्या पादुकांबरोबर आमची पालखी चालते आहे. एक नवीन उपक्रम छान पाण्यापर्यंत तो राबवला जात आहे. अ, सरांना खूप ठिकाणी सपोर्ट आहे अ, मोहिते सरांकडून आम्हाला आणि मोहिते सरांच्यामुळे आमचा खूप सारा ग्रुप आता ॲड झालेला आहे. आता सध्या आमच्या कांजूर भांडूपमधून गेली वीस ते पंचवीस डॉक्टर अ, ह्या दिंडीमध्ये सहभागी होत आहेत. अ, सर, आपण गेली पंधरा वर्षापासून जेव्हा सा- आम्ही सा- सुरुवात झाले होते, अ, आमचे डॉक्टर मिस्त्री सर, डॉक्टर ललेश कुदळे यांनी आम्हाला स- प्रोत्साहन दिलं पंधरा वर्षापूर्वी. आज त्यांच्याबरोबर येऊन मी माझ्याबरोबर आज गेली प- पंधरा वर्षात कमीत कमी पंधरा वीस लोकांना जमा केलेला आहे. माझे आजोबा स्वतः वारकरी संप्रदायात असल्यामुळे मला अ, वारकऱ्यांच्याबद्दल एक प्रेम जिव्हाळा असल्यामुळे मी अ, ह्या वारीमध्ये सहभागी होतोय आणि या सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे आम्ही की या वारी सोहळा इथे इतक्या छान परे प्रेमाने सुरू आहे आणि असाच अविरत चालू राहणार. आणि आम्ही अ, माऊली ट्रस्टचे अ, आजीवन सभासद आहोत आणि कायम ह्या ट्रस्टसाठी आम्ही अ, दरवर्षी इथे अ, ह्या अ, आपल्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार. सगळ्यांचा आभार. आपण सगळे आले.